नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आता या व्हिडिओमध्ये आज आपण कलम 2 आणि कलम 3 यामधील फरक समजून घेणार आहोत. पॉलिटीचे कलम 2 आणि पॉलिटीचे कलम 3 या दोन कलममध्ये काय फरक आहे तेच नेमकं या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत. तर बघा, कलम 2 काय आहे की दुसऱ्या देशाचा एखादा प्रदेश भारतात सामील करून नवीन राज्य निर्माण करणे. आणि कलम 3 काय आहे की भारतातीलच एखादं राज्य फोडून एखादं नवीन राज्य निर्माण करणे. तर बघा, आता कलम 2 आणि 3मध्ये नेहमी कन्फ्यूज होतो बघा. तर 2 कसं लक्षात ठेवायचं बघा, ट्रिक काय आहे की अगोदर दुसऱ्यांचं घेणे. बघा, कलम 2 म्हणजे अगोदर दुसऱ्यांचं घेणे, दुसऱ्यांचं अगोदर घ्यायचं, नंतर आपलं आपलं फोडायचं. असं तुम्ही ट्रिक्सनुसार 2 आणि 3मधील फरक लक्षात घेऊ शकता. बघा, आता 2 पाहिलं, दुसऱ्यांचा प्रदेश भारतात सामील करून घेणे, आणि 3 काय बघा, कलम 3नुसार नवीन राज्य निर्माण करणे. तर आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. उदाहरणार्थ आपण तेलंगणा राज्य निर्माण केलं होतं बघा, आंध्र प्रदेशमधून फोडून तेलंगणा हे नवीन राज्य निर्माण केलं होतं. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा, कलम 3, 3ला काय म्हणायचं, तीन लंगा म्हणायचं. हे बघा, तीन लंगा राज्य काय म्हणायचं, हे बघा तीन लंगा, हे बघा तीन लंगा राज्याची निर्मिती केली आपण 3नुसार. हे बघा, कलम 3 is equal to तीन लंगा राज्य आपण कलम 3नुसार तयार केलेलं आहे बघा. बघा, अशा प्रकारे कलम 3 आणि कलम 2मध्ये हा छोटासा फरक आहे बघा. कलम 2 काय आहे की सध्या जो एखादा प्रदेश जो भारताचा भाग नाही तो भारतात समावेश करून घ्यायचा असेल तर त्यासाठी कलम 2नुसार ती जी काय प्रक्रिया असती ती प्रक्रियेची तरतूद ही कलम 2मध्ये दिलेली आहे. आणि कलम 3 काय सांगतंय की भारतामधीलच एखादं राज्य फोडून, आता भविष्यामध्ये समजा महाराष्ट्रापासून जर विदर्भ हे नवीन राज्य जर भविष्यात तयार करायचं असेल तर ती प्रोसेस कलम 3नुसार केली जाते, ना की 2नुसार. हे तुम्ही फरक लक्षात घ्या. 2नुसार अगोदर दुसऱ्यांचं घेणे असं लक्षात ठेवा. 2 म्हणजे अगोदर दुसऱ्यांचं घेणे आणि 3 म्हणजे भारताचंच एखादं नवीन राज्य एखाद्या जुन्या राज्यापासून फोडून 2 किंवा 3 राज्याचं काही भाग फोडून एखादं नवीन राज्य निर्माण करणे, ही प्रोसेस कलम 3नुसार केली जाते, असं तुम्ही इथे लक्षात ठेवू शकता. अशा प्रकारे कलम 3 आणि कलम 2 काय आहे ते आपण पाहिले. तसेच कलम 1 काय आहे की कलम 1मध्ये नवीन राज्यांची निर्मिती, म्हणजे त्यांची नावे वगैरे, नवीन राज्याची काही म्हणजे जुन्या राज्याचं एखादं नाव असेल ते जर नाव बदलायचं असेल, नाव बदलून जर नवीन नाव ठेवायचं असेल तर ते कलम 1नुसार केलं जातं. म्हणजे कलम 1मध्ये भारताचे संघराज्य आणि त्याचे क्षेत्रफळ तसेच राज्यांची नावे याबद्दल कलम 1मध्ये सांगितलेलं आहे. बघा, असे ट्रिक्स जर पॉलिटीच्या तुम्हाला संपूर्ण कलमांची पेड PDF हवी असेल तर तुम्ही मला 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.